दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगडच्या पालकमंत्रीपदाचा वाद कायम आहे. शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार भरत गोगावले, आमदार महेंद्र थोरवे आणि आमदार महेंद्र दळवी यांनी अदिती तटकरे यांच्या नावाला विरोध दर्शवला होता. त्यानंतर रायगडच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती मिळाली होती. अजूनही पालकमंत्रीपदाचा वाद सुटलेला नसताना नव्या वादाला तोंड फुटले आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत रायगडच्या जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. या बैठकीला शिंदेंच्या आमदारांना निमंत्रित करण्यात आले नाही, त्यामुळे आमदारांनी नाराजी व्यक्त केली आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत दूरदृष्टी प्रणालीच्या रायगड जिल्हा नियोजन समितीची बैठक मंत्रालयात पार पडली. या बैठकीला रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे, मंत्री अदिती तटकरे उपस्थित होत्या. मात्र शिंदेंच्या शिवसेनेतील आमदार उपस्थित नव्हते. जिल्हाधिकारी किंवा वरिष्ठ पातळीवरून आम्हाला बैठकीची माहिती दिली नाही, असे आमदार महेंद्र थोरवे यांनी सांगितले आहे.
आम्हाला का बोलवण्यात आलं नाही? त्या ठिकाणी कलेक्टरांची सुद्धा जबाबदारी होती का त्यांनी आम्हाला या संदर्भात माहिती द्यायला पाहिजे होती. परंतु अजितदादांच्या दालनामध्ये ती बैठक घेण्यात आली आणि त्या बैठकीला आमदारांना त्या ठिकाणी डावलण्यात आलं, आमदारांना त्या ठिकाणी माहिती सांगितली नाही. आम्ही सुद्धा लोकप्रतिनिधी आहोत. आमच्या मतदारसंघातील जे काही प्रलंबित प्रश्न आहेत हे प्रश्नसुद्धा आम्हाला डी पी डी सीच्या माध्यमातून सोडवायचे असतात. अनेक प्रश्न आहेत, आम्ही जनतेने आम्हाला निवडून दिलेले आहेत, मग आमचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी बोलवायला हवं होतं असं आमचं मत आहे. परंतु माझ्या मते रायगड जिल्ह्यामध्ये जे काही आता राजकारण सुरू आहे हे जाणीवपूर्वक शिवसेनेच्या आमदारांना डावललं जाते की अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे.
एकीकडे शिंदेंच्या आमदारांकडून भरत गोगावले हेच रायगडचे पालकमंत्री होतील असा विश्वास व्यक्त केला जात आहे. परंतु उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी रायगडच्या जिल्हा नियोजन समितीची बैठक घेऊन राष्ट्रवादीचाच वर्चस्व जिल्ह्यावर राहील असे दाखवून दिले आहे. त्यासह बैठकीला आमंत्रित केले नाही असे शिंदेंच्या आमदारांकडून सांगितले जात आहे. त्यामुळे त्यांना डावलण्यात आले का असा सवाल उपस्थित होत आहे. परंतु बैठकीसाठी भरत गोगावले यांना आमंत्रित करण्यात आले होते असे अजितदादांच्या कार्यालयाकडून स्पष्टीकरण देण्यात आले आहे. पण महेंद्र थोरवे आणि महेंद्र दळवी यांना निमंत्रण नसल्याने डावलण्यात आले का असा प्रश्न पुन्हा उपस्थित होत आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रायगड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.